महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! शेत तिथे रस्ता झालाच पाहिजे! शेत तिथे रस्ता झालाच पाहिजे! गाव तिथे समृद्धी झालीच पाहिजे! गाव तिथे समृद्धी झालीच पाहिजे! शेतकरी एकजुटीचा विजय असो! शेतकरी एकजुटीचा विजय असो! जय जवान! जय किसान! जय जवान! जय किसान! कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्या
बाभुळवाडे गावाप्रमाणे रोड मॉडेल व्हिलेज संकल्पना राज्यभर राबवणार- शरद पवळे. शिवपाणंद शेतरस्ते मोकळे करण्यासाठी ग्रामस्थांची सभा. पारनेर. रोड मॉडेल व्हिलेजसाठी स्वतंत्र समिती गठीत. शेत तिथे रस्ता व गाव तिथे समृद्धी या अभियानाच्या माध्यमातून बाभुळवाडेचा रोड मॉडेलचा उपक्रम राज्यभर राबवणार असल्याचे महाराष्ट्र राज्य शिवपाणंद चळवळीचे प्रणेते शरद पवळे यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्य शिवपाणंद चळवळीच्या माध्यमातून पारनेर तालुक्यातील बाभुळवाडे गावामधील शेतरस्ते, शिवपाणंद रस्ता मोकळे करण्यासाठी रोल मॉडेल म्हणून घेण्यात आले असून या ग्रामस्थांची बैठक आयोजित करण्यात आली होती. राज्य प्रणेते शरद पवळे म्हणाले की, शेतरस्त्यांच्या प्रश्नावर राज्यभर आंदोलने, जनजागृती करत न्यायालयीन लढा यशस्वी करत राज्य सरकारचे लक्ष वेधत राज्य सरकारला शेतरस्त्यांच्या प्रश्नावर प्रत्यक्ष अंमलबजावणी करायला चळवळीच्या माध्यमातून यश आले असून ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे, पोपटराव पवार यांच्या कार्यपद्धतीप्रमाणे पारनेर तालुक्यात उभ्या झालेल्या महाराष्ट्र राज्य शिवपाणंद शेतरस्ता चळवळीची राज्यात ओळख निर्माण झाली आहे. राज्यभर विविध गावागावात, तालुक्यात, जिल्ह्यात ब्रिटिशकालीन शिवपाणंद शेतशिवार रस्ते आज मोठ्या प्रमाणावर खुले होत असून याची व्यापकता वाढत आहे. बाभुळवाडे गावच्या ग्रामसभेच्या ऐतिहासिक निर्णयानंतर रोड मॉडेल व्हिलेजचा शुभारंभ छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत गावाच्या ग्रामसभा घेण्यात आली. यावेळी उपसरपंच बाळासाहेब नवले यांनी प्रास्ताविक केले. शिवपाणंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे, ॲडव्होकेट अजिंक्य गवळी, मंडल अधिकारी करोसिया, चेअरमन गणपत जगदाळे, चळवळीचे सचिन शेळके, प्रमोद खणकर आदींनी ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. गावातील शेतरस्त्यांचा आराखडा बनवून त्यांची नकाशाप्रमाणे मोजणी करून रस्ते खुले करून गावातील रस्ता केसेसची प्रकरणे कौटुंबिक भेट घेऊन त्या त्या स्तरावर ज्येष्ठ अनुभवी नागरिकांच्या माध्यमातून गावातच प्रश्न सोडवायचे आदी विविध विषयांवर सकारात्मक वातावरणात ऐतिहासिक चळवळीचा बाभुळवाडे गावात कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सरपंच वैशाली देवेंद्र जगदाळे, सामाजिक कार्यकर्ते गुलाबराव नवले, ग्रामसेवक शेळके, तलाठी प्रदीप पवार, नितीन खणकर, बाळासाहेब गुंजाळ, सुरेश वाळके, संजय साबळे, दशरथ वाळुंज, भाऊसाहेब वाळुंज, बबन गुंड, बबन मावळे, दिलीप बोरुडे, भिकाजी जगदाळे, भिकाजी जगदाळे, सचिन जगदाळे, भाऊसाहेब जगदाळे, सविता जगदाळे, निशिगंधा बोरुडे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोट क्रांतिकारक निर्णय. महाराष्ट्र राज्य शिवपाणंद चळवळीच्या माध्यमातून राज्यभरात आंदोलन सुरू केले वर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दखल घेऊन शिवपाणंद रस्ते मोकळे करण्यासाठी प्राधान्य दिले आहे. त्यांच्या खंबीर पाठबळामुळे गावोगावचे शिवपाणंद रस्ते मोकळे करण्यासाठी मदत होईल. शरद पवळे, प्रणेते, महाराष्ट्र राज्य शिवपाणंद रस्ते चळवळ.